डॉक्टरच्या अंगावर जायचं नाही कोणी मी मारून तुमच्या ना लावायचा नाही ठाकरे भाऊंनी स्वतः डिक्लेअर केलं होत की ही विषमता आहे लघवीचे नमुने एक्कावनही लोकांचे घ्यायला हवे होते ते घेतले नव्हते भाऊ सोबत ते अन्न त्यांना त्यागासाठी या ठिकाणी बसले होते अत्यंत गंभीर बाब आहे लाजीरवानी बाब आहे आणि हा जीवनाशी खेळ आहे सर्व प्रहारच्या कार्यकर्त्यांना विनंती करतो कृपया नाही नाही कार्यकर्त्यांनी कृपया डॉक्टर वर कोणताही अटॅक करू नका आपली आपलीही डॉक्टरच्या अंगावर जायचं नाही कोणी मी थोबाडीत मारून तुमच्या डॉक्टरच्या अंगाला हात नका डॉक्टरच्या अंगाला हात लावायचा नाही हे ठाकरे हे बघा आपल्या छोट्याशा हात गालबोट लागू शकते आंदोलनाला पालन कार्यकर्ते शांत व्हा आपल्या आपल्या जागी बसा आप कृतीने सहा दिवस चाललेल्या आपल्या इतक्या महत्वाच्या आंदोलनाला गालबोट लावू नका तिथे पल्लूभाऊ देतील त्या सूचनांचं पालन करा डॉक्टरांच्या अंगाला कोणी हात लावणार नाही कोणीही डॉक्टरांवर आक्रमक होणार नाही ही संपूर्ण व्यवस्थेची चूक आहे आपल्या हातानं प्रहारच नाक कापू नका बाजूला व्हा सगळे जण शांत राहा थोडा वेळ आणि सर्व वैद्यकीय व्यवस्थेला हे कडकडीची विनंती आहे सर्व लोक जे उपोषणाला बसले आहे ते प्रामाणिकपणे उपोषण करत आहे त्या प्रत्येकाचा जीव धोक्यात आहे त्याच्या कुटुंबासाठी तो जीव महत्वाचा आहे म्हणून सगळ्या डॉक्टर लोकांना वैद्यकीय पूर्ण व्यवस्थेला हात जोडून विनंती आहे की कृपया उपोषणकर्त्यांवर जातीनं आणि बारकाईने लक्ष द्या त्यांच्या सर्वांच्या नीट तपासण्या करा सलाईन वजन काटा शुगर मशीन सगळं अपडेट ठेवा ही तुम्हाला विनंती आहे आम्ही इथं कोणतंही मनोरंजन करत नाहीये बच्चूभाऊंच्या एवढ्या प्रत्येक पन्नास कार्यकर्त्याचा जीव तेवढाच महत्त्वाचा आहे वैद्यकीय व्यवस्थेद्वारे एकाही कार्यकर्त्याच्या जीवाला काहीही कमी जास्त झालं तर लक्षात ठेवा महाराष्ट्र पेटून उठल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून संपूर्ण डॉक्टर संपूर्ण मेडिकल व्यवस्थेने हे लक्षात घ्या तुम्ही ज्या कूलर त्या पन्नास जणांसाठी कूलर लावले आहे ते हवा त्यांना लागू द्या थोडीशी गर्दी कमी करा बच्चू भाऊंच्या अन्य तागाला तुमचं सहकार्य म्हणजे तुमचं शिस्तीत वागणं आहे हे मायबापांनो लक्षात घ्या थोडीशी गर्दी कमी करा राष्ट्रसंतांच्या समाधीजवळ जोपर्यंत पालकमंत्री येत नाही तोपर्यंत तुम्ही समाधीजवळ जवळ बसू शकता थोडे थोडे माग सरका सफोकेशन थोडं कमी करा त्या पन्नास जणांचा जीव आधीच थोडासा गुदमरलेला माग सरका थोडं सहकार्य करा आणि हा उपोषणाचा जो पॅसेज आहे इथं उपोषण करता सोडून कोणीच त्याचा मित्र नातेवाईक कोणता कार्यकर्ता कोणीच बसणार नाही आज ऊन नाहीये तशी आपण मंडपच्या बाहेर पर्यंत सुद्धा बसू शकतो ऊन नसल्यामुळे आपल्या परिसरामध्ये देखील आपण बसू शकतो मंडपातच गर्दी करू नका सगळ्यांनी कृपया आपली एक चुकीची कृती या आंदोलनाला गालबोट लावू शकते आणि प्रहारचे कार्यकर्ते जरा डोकं शांत ठेवा आपलं पहिलेच लोक वातावरण चिघोळाच्या माग लागलाय आपले डोकं शांत ठेवा जेवढ्या कार्यकर्त्यांची आवश्यकता आहे तेवढेच कार्यकर्ते राहा बाकीचे सध्याच्या बाहेर थांबा कृपया तुम्हाला विनंती आहे ज्यांना शक्य असेल त्यांनी खाली पसून घ्या आज तशी ही बाहेर उन्या तीव्रता कमी आहे आपली शिस्त आपली शांतता ही या आंदोलनाला यशस्वी करू शकते म्हणून तुम्हा माय बापांना माझ्या भावांना हात जोडून विनंती आहे कृपया शांतता ठेवा थोडी